अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा हा संदेश ऐकून तुझे स्वप्न खरंच पूर्ण होणार आहे. येत्या 12 तासात तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. स्वामी म्हणतात, तू जे जीवन जगत आहे त्या जीवनावर प्रेम कर. स्वामी म्हणतात, तुला आमचे प्रिय व्हायचं असेल तर तू मदतीचा हात पुढे घे. आमच्याकडे काही मागितलं नाही तरी चालेल, आम्ही तुला नक्कीच देऊ. कुणाची तरी मदत केल्याने तुझ्या भाग्यात आम्ही खूप काही चांगलं ठेवून दिलेलं आहे. जर कोणाला तुझी मदत लागली तर नक्कीच मदत कर. ती कोणत्याही स्वरूपातली असू शकते. तू नक्की मदत कर, कारण आम्ही तुला या आठवड्यामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच दर्शन देऊ. तू ज्या व्यक्तीला मदत करशील ती व्यक्ती स्वामी म्हणूनच तू त्याच्याकडे बघ. नक्कीच तुला आम्ही त्या सर्व मार्गातून सोडवू आणि तू बघितलेले स्वप्न पूर्ण करण्यास मदत नक्कीच करू. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी आम्ही तुझी परिस्थिती बदलत नाही, कारण आम्हाला तुझी मनस्थिती बदलायची असते, जेणेकरून तू प्रत्येक प्रश्नाचे उत्तर सोडवू शकला पाहिजेस. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यातील वाईट आणि नकारात्मक गोष्टी तू एक एक करून बाजूला काढायला सुरुवात कर. तुझ्या जीवनात चांगल्या गोष्टी तयार होतील आणि त्यांना जागासुद्धा मिळेल. तू जे चांगल्या गोष्टींचे स्वप्न बघितलं होतंस ते आता नक्कीच पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य कोणासाठी थांबत नसतं, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. तुझ्या जीवनातील सर्वच प्रश्न सुटतील. काही प्रश्न तू सोडून दे, त्यांना आपोआपच उत्तरं मिळतील. स्वामी म्हणतात, बाळा, जीवन जगण्याच्या स्पर्धेत तुला हे शिकायचे असते की तू जिंकलात तर तुला आवरता आलं पाहिजे, तू जर हारलास तर तुला सावरता आला पाहिजे, तुझे मन तू जपू शकला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, कोणतीही व्यक्ती तुमच्या जवळ 3 कारणांमुळे येत असते. एक तर प्रेमामुळे, दुसरे कमतरतेमुळे आणि तिसरे तुमच्या असलेल्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आली तर त्यांना प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर त्यांना मदत करा आणि तुमच्या प्रभावामुळे आली तर त्यांना नक्कीच मार्गदर्शन करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात कधीही कुणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देत बसू नको, कारण ज्याला तू आवडतो त्याला स्पष्टीकरण देण्याची अजिबात गरज नसते आणि ज्याला तू आवडत नाहीस ते तुझ्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवत नसतात. म्हणून त्यांना समजवण्यात तू तुझा वेळ वाया घालवू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुझी कोणी साथ देवो ना देवो नाराज होऊ नकोस, कारण सद्गुरूंपेक्षा सुंदर सोबती तुझा कोणीच नाही. आमचे नाव घे, आम्ही तुझ्या सतत मदतीला धावून येऊ.
स्वामी म्हणतात, तुम्ही जर योग्य असाल तर कुणालाही सिद्ध करण्याची गरज नाही. भगवंताचं नामस्मरण कर. काळ आणि वेळ सर्व साक्ष देईल, ते वेळ ठरवेल. बाळा, चिंता करू नकोस, आम्ही आहोत तुझ्यासोबत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.